भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदीच्या उड्डाण पुलावर दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांच्या दरम्यान मोटरसायकलचा अपघात झाला. यात एक युवक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अंशुल नरेश कटनकार, वय 25 वर्षे, राहणार करजखेडा असे जखमी युवकाचे नाव आहे. अंशुल हा मोटरसायकल क्रमांक MH 36 AC 4365ने करजखेडावरून भंडाराला जात असता वैनगंगा नदी उड्डाण पुलावर त्याच्या मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने मोटरसायकल डिव्हायडरला आदळली. त्यात अंशुल याच्या हाताला आणि खांद्याला जबर दुखापत झाली. अपघातानंतर कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई सचिन बावनकुळे यांनी अपघाताची माहिती पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.